जय शिवराय यूट्यूब फॅमिली. तुम्ही आतापर्यंत माझे भरपूर असे उखाणे ऐकलेले आहेत आणि मी आता कपाशीच्या कोणत्या कोणत्या बॅगी आणलेल्या आहे आणि कोणते कोणते सीड्स मी लावणार आहे ते मी तुम्हाला आज सांगणार आहे. इतक्या दिवस मी आहोंसाठी नाव घेतलं, आज मी माझ मी आणलेल्या कपाशीच्या बॅगीचे उखाण्यात नाव घेऊन तुम्हाला सांगणार आहे. तर कसे कसे आहे ते वाण आणि तुम्हाला जर माहीत असेल तर नक्की सांगा हे वाण कसे आहे आणि कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कोणते वाण आणले ते सुद्धा नक्की सांगा. आणि हे जे पहिलं वाण आहे ते आम्ही काल अर्धी बॅग लावली, तर <clears throat> म्हणून म्हटलं आज लगेच कपाशी लावायला जायचं आहे, पण मग आज कसं जायचं तर आहे, पण मग गेल्याच्या नंतर ही एकच बॅग आणलेली आम्ही, दुसऱ्या काही दोन काही एक अशा आणल्या, ही एकच बॅग आणलेली. म्हटलं चला आज उखाणच घेऊ. आणि तसे बॅगीचं जाहिरात म्हणजे काय आणल्या कोणत्या आणल्या हे सांगितल्यापेक्षा उखाण्यातच आपण सर्व बॅगीचे नावं सांगू, म्हणून मी आज तुम्हाला उखाण्यात या कपाशीच्या बियाण्यांचे नावं सांगणार आहे. तर सर्वांनी ऐका आणि कसे वाटले ते कमेंट करून नक्की सांगा. जिन्याला पर्याय म्हणून जिन्याला पर्याय म्हणून वापरतात लिफ्ट, जिन्याला पर्याय म्हणून वापरतात लिफ्ट. कपाशीचे बियाणे आणले आम्ही स्विफ्ट, कपाशीचे बियाणे आणले आम्ही स्विफ्ट. हे राशी कंपनीचे स्विफ्ट आहे आणि हे आम्ही कोरडवाहूला लावत आहे. त्याचं म्हणजे विशिष्ट गुण असं आहे, म्हणजे आम्ही मागच्या वर्षी बघितलं होतं त्याला एका जागेवर समजा दोन बाजूना दोन दोन पाते लागतात, लाख चांगला असत असं आम्ही ऐकलं, म्हणून ती यावर्षी नवीन आणलं. आणि हे जे वाण आहे ते आम्ही याच्या आधी पण म्हणजे मागच्या वर्षी लावलं होतं, तर मग त्याचा रिझल्ट आम्हाला चांगला भेटला म्हणून आम्ही याच्या दोन बॅगी आणलेल्या आहे. तर ऐका त्याचं नाव उखाण्यात. इंग्लिश भाषेत शेळीला म्हणतात गॉट, इंग्लिश भाषेत शेळीला म्हणतात गॉट. दुसरे वाण आहे आमचे सुपर कॉट, दुसरे वाण आहे आमचे सुपर कॉट. या सुपर कॉटच्या आम्ही दोन बॅग आणलेल्या आहे. याचे वाण मागच्या म्हणजे मागच्या वर्षी याचा रिझल्ट चांगला आणला चांगला आलेला होता म्हणून याच्या दोन बॅग आणलेल्या आहे. आणि आता ही लास्टची म्हणजे आम्ही जास्त नाही चारच बॅगी आणलेल्या आहे. मग बघू जर कमी पडल्या तर अजून आणू. आणि आता हे कोणतं आहे नवनीत, हे नवनीतचं शिड आहे, हे आम्ही याच्या आधी कधीच नाही लावलेलं, हे समजा यावर्षी पहिल्यांदाच आणलं. आता याचा उखाणा मी घेते. सरी पाडलेली नसताना सरी पाडलेली नसताना दोरीवर लावण्याची आमच्याकडे आहे रीत, सरी पाडलेली नसताना दोरीवर लावण्याची आमच्याकडे आहे रीत. तिस तिसरे वाण आहे आमचे नवनीत, तिसरे वाण आहे आमचे नवनीत. आता तुम्हाला हे उलटे दिसेल पण म्हणजे मी हा ह्या कॅमेऱ्या समोरच्या कॅमेऱ्यातून व्हिडिओ बनवत आहे. तर चला कसे काय कस कसे वाटले म्हणजे माझे उखाणे कसे वाटले ते पण सांगा आणि बियाणे कसे आहे तुम्ही याच्या आधी आणलेले असेल तर सांगा कसे वाटले आणि तुम्ही कोणते कोणते वाण आणायला आणलेले आहे ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. उखाणे कसे वाटले ते सुद्धा नक्की सांगा. धन्यवाद.